नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक अतिशय भावनिक आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. हा विषय आहे आपल्या सर्वांच्या प्रिय श्री स्वामी समर्थांच्या दिव्य उपस्थितीबद्दल. कित्येक वेळा आपल्या मनात हा प्रश्न येतो ना, स्वामी खरंच आपल्यासोबत आहेत का? ते आपल्याकडे लक्ष देतात का? आपली प्रार्थना त्यांना ऐकू येते का? मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की हो, श्री स्वामी समर्थ नेहमी प्रत्येक क्षणी आपल्यासोबत असतात. पण समस्या काय आहे माहीत आहे का तुम्हाला? आपण त्यांचे दिलेले संकेत ओळखू शकत नाही. स्वामींनी स्वतः म्हटलं आहे, जो माझे प्रेमाने स्मरण करेल त्याला मी कधीच एकटे सोडणार नाही. हे केवळ एक वचन नाही, हे केवळ शब्द नाहीत, हे साक्षात सत्य आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा आठ विशेष संकेतांबद्दल सांगणार आहे जे दिसले की तुम्ही निर्धारपणे समजू शकता की स्वामी तुमच्या अगदी जवळ आहेत, तुमची काळजी घेत आहेत आणि तुमचं संरक्षण करत आहेत. चला तर मग या दिव्य प्रवासाला सुरुवात करूया. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे स्वप्नात दर्शन होणे. मित्रांनो, स्वप्न हे केवळ मनाची कल्पना नाही. शास्त्रात असं म्हटलं आहे की महान आत्मे स्वप्नाच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतात. अशा स्वप्नांची शक्ती अनंत आहे. कधी कधी स्वप्नात मिळालेला संदेश किंवा निर्देश आपल्या जीवनात मोठा बदल घडवून आणतो. जेव्हा एखादा भक्त मोठ्या समस्येत असतो आणि त्याला स्वप्नात स्वामींचं दर्शन होतं आणि त्यानंतर त्या समस्याचं निराकरण होण्याची अनेक उदाहरणे आपल्याला मिळतात. जेव्हा तुम्हाला स्वप्नात स्वामी समर्थांचं दर्शन होतं, ते केवळ दर्शन नसतं. कधी ते तुमच्या डोक्यावर हात ठेवतात, कधी आशीर्वाद देतात, कधी तुमच्याशी बोलतात, तर कधी फक्त एक मुस्कान देऊन गायब होतात. प्रत्येक स्वप्न हा एक संदेश असतो, मी तुझ्या सोबत आहे, घाबरू नकोस. दुसरा संकेत अगदी सूक्ष्म पण खूप शक्तिशाली आहे. कधी असं झालं आहे का तुमच्यासोबत की तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात, काळजी करत आहात आणि अचानक कुठून तरी श्री स्वामी समर्थ असं नाव ऐकू आलं? कधी रस्त्यावरच्या एखाद्या व्यक्तीच्या तोंडून, कधी बसमध्ये कोणी भजन गात असेल, कधी रेडिओवर, कधी मोबाईलवर, कधी शेजारी घरातून. मित्रांनो, हे साधं योगायोग नसतं. जेव्हा तुमचं मन अस्वस्थ असतं तेव्हा स्वामी तुमच्याकडे लक्ष देतात आणि त्यांचं नाव तुमच्या कानावर पडावं यासाठी ते व्यवस्था करतात. अनेकदा असं होतं की जेव्हा आपण खूप तणावात असतो, हताश झालो असतो, तेव्हा अचानक कुठून तरी स्वामींचं नाव ऐकायला येतं आणि त्या क्षणी आपल्या मनात एक वेगळी शांतता येते, आत्मविश्वास वाढतो. स्वामींचं नाव ऐकणं हा त्यांचा संदेश असतो, भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. तिसरा संकेत अगदी प्रत्यक्ष आणि जाणवण्याजोगा आहे. जेव्हा आपण पूर्ण संकटात असतो, कुठे जायचं समजत नाही, काय करायचं कळत नाही आणि अचानक कुठून तरी मदत येते, तेव्हा समजावं की हा स्वामींचाच हात आहे. अनेकदा भक्तांचे अनुभव असे आहेत की जेव्हा ते पूर्ण संकटात होते, कोणताच मार्ग दिसत नव्हता, तेव्हा अचानक कुठून तरी मदत आली. कधी एखादी अनोळखी व्यक्ती, कधी अनपेक्षित परिस्थिती, कधी योगायोग, यामागे स्वामींचाच हात असतो. स्वामी म्हणाले आहेत, माझा भक्त जर संकटात असेल तर मी स्वतः त्याच्यासाठी धावून जाईल. चौथा संकेत आजकालच्या जमान्यात खूप सामान्य झाला आहे.
तुम्ही अस्वस्थ आहात, काळजीत आहात आणि अचानक कुठून तरी स्वामी समर्थांचा फोटो दिसतो. कधी दुकानात, कधी भिंतीवर, कधी कोणाच्या मोबाईलवर, कधी व्हॉट्सॲप स्टेटसमध्ये, तर कधी फेसबुकवर, तर कधी एखाद्या गाडीच्या पाठीमागे. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे असं दिसणं कधीच योगायोग नसतं. नेहमी तुमच्या मनाची गरज असते तेव्हाच असं होतं. असे प्रसंग आपल्या आयुष्यात येतात जेव्हा आपण असहायपणा अनुभवतो आणि नेमक्या त्यावेळी स्वामींचा फोटो, मूर्ती किंवा त्यांचं नाव कुठेतरी दिसतं. हे पाहून आपल्या मनात आत्मविश्वास येतो, शक्ती मिळते. आजकालच्या डिजिटल युगात तर हे आणखी सामान्य झालं आहे. तुमच्या सोशल मीडिया फीडमध्ये अचानक स्वामींची पोस्ट येते, यूट्यूबमध्ये अचानक त्यांचं भजन रिकमेंड होतं. हे अल्गोरिदम नाही मित्रांनो, हे आहे स्वामींचं प्रेम. पाचवा संकेत अगदी सूक्ष्म पण अतिशय शक्तिशाली आहे. कधी असं झालं आहे का की तुमचं मन खूप अस्वस्थ होतं, विचार चक्कर काढत होते, काळजी, भीती, असंतोष सगळं मिसळून एक गोंधळ चालू होता आणि अचानक तुम्ही स्वामींचं नाम घेतलं किंवा त्यांचं मनामध्ये स्मरण केलं आणि एका क्षणात सगळं शांत झालं. हे केवळ सायकोलॉजिकल इफेक्ट नाही, हा स्वामींचा प्रत्यक्ष आशीर्वाद आहे. भक्तांचे असंख्य अनुभव आहेत की जेव्हा त्यांचं मन अत्यंत अशांत होतं, चिंता आणि भीतीनं भरलेलं होतं, तेव्हा स्वामींचं नामस्मरण केल्यावर किंवा त्यांचं मनात स्मरण केल्यावर एका क्षणात मनात अप्रतिम शांतता येते. जेव्हा आपलं मन खरोखरच शरणागत होतं, स्वामींच्या चरणी आपण स्वतःला सोपवतो, तेव्हा ते आपल्या मनावर शांततेचा वर्षाव करतात. सहावा संकेत सर्वात प्रत्यक्ष आणि चमत्कारिक आहे. अपघात टळणे, आजार अचानक बरा होणे, कायदेशीर अडचणीतून सुटका होणे, आर्थिक संकटावर अचानक उपाय मिळणे, हे सगळं केवळ नशीब नसतं. असंख्य भक्तांचे अनुभव आहेत की अपघातातून बचावलेले, गंभीर आजारातून बरे झालेले, कायदेशीर अडचणीतून मुक्त झालेले, यामागे स्वामींचीच कृपा आहे. जेव्हा परिस्थिती पूर्ण नियंत्रणाबाहेर जाते आणि अचानक सुटका होते, तेव्हा समजावं की स्वामींनी आपलं रक्षण केलं आहे. सातवा संकेत अतिशय सुंदर आहे. स्वामी समर्थ कधीकधी दुसऱ्या भक्तांच्या माध्यमातून आपल्याशी बोलतात. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य व्यक्ती पाठवतात, जो तुम्हाला नेमका हवा तो सल्ला देतो. स्वामी समर्थ अनेकदा इतर भक्तांच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करतात. योग्य वेळी योग्य व्यक्ती भेटते आणि नेमका आपल्याला हवा तो सल्ला देते. कधी जवळचा मित्र, कधी कुटुंबीय, कधी अगदी अनोळखी व्यक्ती, पण त्यांचे शब्द आपल्या समस्येचं परफेक्ट उत्तर असतात. कधी कधी तुमचा जवळचा मित्र, कुटुंबीय किंवा अगदी अनोळखी व्यक्ती अचानक असा सल्ला देते जो तुमच्या प्रश्नाचं परफेक्ट उत्तर असतं. त्यावेळी लक्षात ठेवा, ती व्यक्ती फक्त माध्यम आहे, खरा सल्लागार श्री स्वामी समर्थ आहेत. आठवा आणि सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे हे दिव्य वचन मनात येणे. जेव्हा आपण पूर्ण निराशेत असतो, वाटतं की आता काहीच होणार नाही, कुठेही प्रकाश दिसत नाही आणि अचानक मनात हे दिव्य वाक्य येतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तेव्हा समजून घ्या की स्वामी स्वतः तुमच्याशी बोलत आहेत. हे वाक्य मनात आल्यानंतर परिस्थिती बदलू लागते, नवीन आशा निर्माण होते. हे वाक्य केवळ आठवण नाही, हे स्वामींचं प्रत्यक्ष वचन आहे जे ते तुमच्या हृदयात रोपतात. मित्रांनो, हे आठ संकेत मी तुम्हाला सांगितले, पण खरं म्हणजे स्वामींचे संकेत अनंत आहेत. प्रत्येक भक्ताला वेगवेगळ्या पद्धतीने ते आपली उपस्थिती जाणवतात. काही भक्तांना फुलांचा सुगंध अचानक येतो, काहींना तुळशीच्या पानांचा स्पर्श जाणवतो, काहींना अचानक मंदिरात जाण्याची इच्छा होते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा. जेव्हा आपली श्रद्धा पक्की असते तेव्हा आपल्याला हे संकेत जाणवू लागतात. स्वामी समर्थांनी स्पष्ट म्हटलं आहे, जो मला खरोखर शरण येईल त्याला मी एकदा नव्हे वारंवार अनेकदा दर्शन देईल, त्याची इच्छा पूर्ण करेल, त्याचं रक्षण करेल. आणि हे केवळ शब्द नाहीत, हे साक्षात सत्य आहे जे आज लाखो भक्तांनी अनुभवलेलं आहे. आजच्या आधुनिक जमान्यातही स्वामींचे हे चमत्कार चालू आहेत. फरक फक्त एवढा की ते आता डिजिटल मीडियमद्वारेही काम करतात. WhatsApp messages, YouTube recommendation, social media post हे सगळं काही त्यांची लीला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला यापैकी कोणतेही संकेत दिसले असतील तर समजून घ्या, श्री स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहेत. ते तुमची काळजी घेत आहेत, तुमचं रक्षण करत आहेत आणि योग्य वेळी तुमच्या सर्व समस्यांचं निराकरण करतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे अनुभव तुम्हाला आले असतील तर कमेंटमध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री स्वामी समर्थ, जय दत्तात्रय.